बाहेरून आलेल्या सर्व पाहुण्या रावळ्यांना सांगतो की घरची माणसं आहेत, अतिशय प्रेम करणारी लोक आहेत, व्यथा व्यक्त करतील पण मतात कधी चुक न चुकणारे ही खामगळ. थोडस विश्वासात घेतलं, थोडस आपण त्यांना त्यांच्यात बसलो तर आई बापू शंभर टक्के मतदान करतील पक्षाला, शंभर टक्के. मित्रांनो, मी आपल्याला एवढंच सांगतो आणि नितीन शेठ ही सगळं लहान बागायतदार नाहीत, आमची नावं जरी मोठी असली तर खऱ्या अर्थाने जमीन क्षेत्र आणि शेती चांगलं करणाऱ्यामध्ये ते आमच्या पुढे आहे. खामगळवाडीत प्रत्येकाला क्षेत्र खूप खूप मोठी क्षेत्र असणारे शेतकरी आणि या शेतकऱ्यांना काही विरोधक इथं येऊन परवा भाषण करून गेले, तेच विरोधक बंद नलिकेमधून पाईपलाईननी पाणी कॅनल चालू हो म्हणून सातत्याने राज्य शासनाकडे पाठपुरावा करत आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो की एकीकडं राहता मग मी बसतो, एकीकडं बंद नलिकेने पाईपलाईन करावी म्हणून हट्ट करणारे विरोधक आहेत आणि दुसरीकडे सिमेंट कॉन्क्रिटिंगकरण होत असताना शेतकऱ्यांनी मागणी केल्यानंतर अजितदादांनी एका दिवसात ते थांबवलं का नाही शुभ? म्हणजे आज आपल्याकडे जी ऊस चांगला होतोय, आपली शेतीवाडी जी हिरवीगार दिसती, त्यामध्ये अजितदादांचं योगदान आहे का नाही? तर एकीकडे अजितदादाचा पॅनल आहे, एकीकडे विरोधकांचा पॅनल आहे. परवा ते इथं आले, अनेक भूलथापा मारल्या. दोन हजार पंधरा साली सत्ता त्यांच्या ताब्यात गेल्यानंतर, नीट ऐका खामगळवाडीकरांनो, दहा लाख पन्नास हजार पोती गोदामात शिल्लक होती. एवढ्या मोठ्या प्रमाणात गोदामात साखर शिल्लक असताना त्यांनी पहिल्या मीटिंगमध्ये एकोणीसशे रुपयांनी साखर विक्री करायचा ठराव केला.
सोमेश्वरपेक्षा तीनशे रुपये कमी.
एकदम बरोबर सरपंच, एकदम बरोबर. सोमेश्वर पेक्षा तीनशे रुपये कमीनी साखर विकली आणि कालवा व्हायला लागला की साखर कमी दरात विकली, पण त्या व्यापाऱ्याच्या बरोबर काहीतरी डील झाली होती. हा, त्या व्यापाऱ्याला कमी दरात साखर द्यायची होती म्हणून ह्यांनी गोदामाची बापू भितड तोडली आणि गाड्या लावून अठ्ठेचाळीस तासात तीन लाख पोती कारखान्यातनं बाहेर लावून गेली. नाम मात्र दरात साखर विक्री केल्यानंतर सुद्धा उरलेल्या साडेसात लाख पोती साखर पोती झाल्यानंतर कारखान्याला सगळ्या प्रकारचं लोन, प्लेज लोन, म्हणजे साखरेच्या पोत्यावरचं लोन होतं, बाकी कुठलं लोन होतं, हे फेडून महेशराव साठ कोटी एकसष्ट कोटी रुपये भेटायचे, एकसष्ट कोटी रुपयाचा नफा झाला. आता हा एकसष्ट कोटी रुपयाचा नफा आणि त्यावेळेस झालं क्रशिंग काहीतरी सव्वा दहा लाख, म्हणजे साधारणतः प्रत्येक शेतकऱ्याला सहाशे दहा रुपये जास्त मिळाले असते प्रत्येक टन.
पण त्याचे श्रेय हे जुन्या संचालक मंडळाला जाईल म्हणून ह्या गुरु शिष्यांनी तुम्हाला पैसे न देता कारखाना वाढवायचा निर्णय घेतला. कारखाना वाढवायचा निर्णय घेतला त्यावेळेस त्यांनी आपल्याला सांगितलं कुठल्याही प्रकारची तोशिश, कुठल्याही प्रकारचं कर्ज न काढता आम्ही ही कारखानदारी मोठी करणार आहे. पहिल्या वर्षापासून त्यांनी कारखानदारी बाबू मोठा करायचं नियोजन केलं. पाच वर्षामध्ये चांगला चालणारा कारखाना, पाच हजार टनी कारखाना आपला होता पूर्वी, किती? पाच हजार. पण त्याचं क्रशिंग किती व्हायचं माहिती आहे तुम्हाला? पावणे सात हजार टनाने आपला कारखाना चालू आहे, बरोबर आहे म्हणतो ना? ह्यांनी साडेसात हजार टनी कारखाना केला. इथं मोठ्या संख्येने खामगाववाडीचे तरुण बसले. साडेसात हजारचा कारखाना हा साडेसात तिथं चालला पाहिजे का नाही?
खाली रिवर्स.
हा, ह्यांनी महाराष्ट्रातलं उलट गणित केलं. साडेसात हजार टनी कारखाना पावणे सातनी पण चालला ना, साडेसहाने कारखाना चालला लागला. तिथं ह्यांना यश आलं नाही. डिस्लरी तीस तीस हजार लिटर क्षमतेचे आपले दोन डिस्लरी होत्या, एक तीस हजाराची, दुसरी तीस हजार. खामगाव ह्यांनी चालू सुस्थितीतली डिस्लरी, ज्या डिस्लरीमुळे आपल्याला बाजार भावापेक्षा दोन रुपये जास्त मिळायचे प्रति लिटर, अशा दोन डिस्लरी चांगल्या चालू डिस्लऱ्या भंगारात काढल्या आणि एकोणतीस कोटी रुपयाची नवीन डिस्लरी उभी केली. बरं, नवीन डिस्लरी उभी केली, हरकत नाही आमची, पण त्यातलं उत्पन्न उत्पन्न तर काढा. पाचही वर्षात त्यांना डिस्लरीमधून सव्वा कोटी लिटरपेक्षा जास्त उत्पन्न काढता आलं नाही. कोजन कोजन मधून लक्षात ठेवा, शाश्वत पैसे मिळतात आपल्याला, दर दोन महिन्याला पैसे मिळतात. साखर कसे, साखर विक्री झाल्यानंतर पैसे मिळतात. कधी कधी साखर गोडाऊन जास्त दिवस ठेवावं लागते बाजारभावाच्या ह्याच्यावरती. कोटा असतात, दरवर्षी लाख दीड, दर महिन्याला लाख दीड लाख असा कोटा असतो आणि कोट्याप्रमाणे साखर विकावी लागते. पण विजेचं, अल्कोहोलचे पैसे आपल्याला चालू रोटेशन मध्ये, बरोबर आहे नेमकी साहेब, मिळत असतात आणि त्याचा फायदा आपल्याला प्रशासनाला, तुम्हाला आधीमध्ये काही पैसे द्यायचे असतात, तुम्हाला खोडकी द्यायची असेल, इतर गोष्टी द्यायच्या असतील तर त्याची मदत होत असते. ह्यांनी एकवीस मेगावॅट आपला कारखान्याचा जुना आसवनी प्रकल्प, आपल्या कोजनचा प्रकल्प होता. आता मला सांगा, एकवीस मेगावॅटचा कोजन त्यांनी अजून चौदा मेगावॅट वाढवला आणि पस्तीस मेगावॅटचा केला. मला साधा प्रश्न आहे तिथं मागील बसलेल्या खामगाववाडीतील तरुणांना की एकवीस मेगावॅट मध्ये जास्त उत्पन्न निघलं पाहिजे का पस्तीस मेगावॅट मध्ये निघलं पाहिजे? पस्तीस मध्ये निघालं पाहिजे.
एकवीस मेगावॅट आपल्या ताब्यात असताना दोन हजार पंधरा पूर्वी मदन नाना तानाजी काका संचालक असताना आपण पाच कोटी अठ्ठ्याऐंशी लाख युनिट सर एमएसईबी ला विकायचो. किती? पाच कोटी अठ्ठ्याऐंशी लाख. ह्यांच्याकडे कारखाना गेला, ह्यांनी एकवीस पस्तीस केलं. पहिल्या वर्षी पावणे तीन लाख कोटी, दुसऱ्या वर्षी साडेतीन कोटी, चार कोटी आणि शेवटच्या वर्षी साडेचार कोटी पर्यंत त्यांना फक्त ते वीज निर्मिती करता आली.
वीज वाढवा
यातून म्हणजे बघा परत कारखाना वाढला, भोजन वाढलं, पण खर्च वाढला, पण जी वीज विक्री करायची ती कमी.
खर्च वाढला.
आज सगळे प्रकल्प त्यांनी जवळजवळ आजारी केले होते. नवीन पावणे एकशे ब्याण्णव कोटी रुपयाची गुंतवणूक केल्यानंतर शेतकऱ्याला अधिकचे दोन पैसे मिळायला पाहिजे होते, पण इथं झालं उलट. पाची उद्दिष्ट साखर, तुम्हाला एक लक्षात ठेवा, दोन हजार वीस पर्यंतची साखर तुम्ही बघितली कशी होती? काळी साखर यायची का नाही सांगा मला?
हा, बरोबर.
हे येत होती का नव्हती काळी साखर? हा, ब्राऊन कलर, हा ब्राऊन कलर म्हणजे साखरेचा कलर. म्हणजे ह्यांनी जे पाच उद्दिष्ट ठेवले होते, त्यांनी काय पाच उद्दिष्ट ठेवले होते? एकशे ब्याण्णव कोटीची गुंतवणूक करताना क्रशिंग वाढेल, क्रशिंग वाढल्यानंतर साखरेचं उत्पादन वाढेल, साखरेचं उत्पादन वाढल्यानंतर इथेनॉलचं उत्पादन वाढेल, इथेनॉलचं उत्पादन वाढल्यानंतर विजेचं निर्यात वाढेल आणि विजेच्या निर्यातीबरोबर आपली जी साखर आहे, नीट ऐका, आपली साखर छत्रपती सोमेश्वर पेक्षा प्रति टनी प्रति क्विंटल आपल्याला वीस पंचवीस रुपये कमी मिळायचे. ह्यांनी काय सांगितलं, नवीन प्लांट टाकल्यानंतर साखरेची क्वालिटीत फरक पडेल आणि अधिकचे वीस पंचवीस रुपये आपल्याला मिळतील. हे पाचही उद्दिष्ट त्यांना पूर्ण करता आले नाही. आणि गळता कारखाना आपल्या ताब्यात दिल्यानंतर मित्रांनो, आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून पहिल्या दिवसापासून आपण कामाची सुरुवात केली. पहिल्या दिवशी अजितदादांनी सांगितलं, कारखान्यात जाऊन ही गळती थांबवा. आपण ही गळती थांबवत असताना तुम्हाला माहिती आहे गळती म्हणजे काय गळती होती माहिती आहे का तुम्हाला? तुम्हाला चौतीसशे रुपये भाव दिला, बरोबर आहे? त्यावेळेस रिकव्हरी किती होती मोहन काका? दहा पॉईंट एकसष्ट. आपल्या कारखान्याची, मालेगाव कारखान्याची रिकव्हरी गेले वीस पंचवीस वर्ष बाराच्या खाली कधी रिकव्हरी नसते. कितीच्या खाली नसते? बाराच्या खाली नसते. बारा रिकव्हरी म्हणजे काय मुलांनो? बारा रिकव्हरी म्हणजे एक टन ऊस गाळला, एकशे वीस किलो साखर तिथून तयार होते. किती किलो तयार होते साखर? एकशे वीस. ह्या महाबहादरांनी जेव्हा एक टन ऊस गाळला तेव्हा फक्त एकशे सहा किलो साखर निघाली, म्हणजे चौदा किलो साखर प्रति टन.
ह्यांनी कमी गाळली, त्याचं नुकसान काय झालं? बत्तीस रुपये किलो साखर होती त्यावेळेस. दोन हजार वीस साली बत्तीस रुपयांनी साखर आपण विकली सरासरी. बत्तीस गुणिले सोळा जर केलं तर साधारणतः पाचशे रुपयाच्या आसपास नुकसान कारखान्याचं फक्त रिकव्हरी कमी असल्यामुळे. आणि अशा परिस्थितीमध्ये कारखाना आपल्या ताब्यात आला. आपण पाचही वर्ष बारा रिकव्हरी मेंटेन केली. पाचही वर्षात त्यांनी जे विजेचं उत्पादन साडेचार कोटीपर्यंत खाली नेलं होतं ते विजेचं उत्पादन आपण परत वाढून पावणे आठ कोटीपर्यंत नेलं मागच्या वर्षी. किती? म्हणजे जवळजवळ दुपटीने आपण विजेचं उत्पादन वाढवलं. इथे एमडी साहेब बसले. एक कोटी एक कोटी पंचवीस एक सनी पाटील आले, बाकीचे दादा थोरात, या सगळ्यांचं स्वागत करतो. एक कोटी पंचवीस लाख लिटर हे पाच वर्षात त्यांचं उच्चांकी उत्पादन होतं. तेच उत्पादन आपण मागच्या वर्षी दोन कोटी सतरा लाखापर्यंत नेण्यात आपल्याला यश मिळालं. आणि जेव्हा आम्ही त्यांना आम्ही विरोधात असताना प्रश्न करायचो की एकशे ब्याण्णव कोटी रुपये खर्च करून कारखाना असा आजारी का, तर ते म्हणले कारखान्याची यंत्रसामुग्री आम्ही म्हणलं निकृष्ट दर्जाची, तुम्ही कारखाना घाई गडबडीने केला, त्याच्यामुळे हे आम्हाला नुकसान होतंय. त्यावेळेस त्यांनी काय सांगितलं, मामा कारखाना चांगला आहे पण ही मानवनिर्मित चूक आहे. मानवनिर्मित चूक म्हणजे काय? कामगार नीट काम करत नाही. हा आरोप कोणी केला? गुरु शिष्याने केला. पण तेच कारखान्याचे कामगार, मंगेश कुठे बसला असेल तिथे, तेच कारखान्याचे कामगार, तेच कारखान्याचे अधिकारी, फक्त अजितदादांचं संचालक मंडळ आणि अजितदादांची दृष्टी कारखान्याचा कायापलट करून सर्व गोष्टींनी आपण विक्रम केले. आणि नुसतं उत्पादनात विक्रम केले नाही मित्रांनो, गेले तीन वर्ष कारखाना पहिल्या वर्षी ताब्यात आला, त्यांनी सत्तावीसशे रुपये एफ आर पी दिली, आपण त्यात पन्नास रुपये जास्त दिले. आणि त्यानंतरच्या काळात सातत्याने पहिल्या वर्षी एकतीसशे, नंतर चौतीसशे अकरा आणि मागच्या वर्षी छत्तीसशे छत्तीस, हे राज्यात नव्हे तर देशातले एक नंबरचे भाव आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून आपल्याला देतात. आणि गेल्या त्यांच्या पाच वर्षाच्या तुलनेत बदलताना या पाच वर्षाची जर तुलना केली तर पंधराशे रुपये टनाला अजितदादांच्या नेतृत्वाखालील पॅनलने गेल्या पाच वर्षात अधिकचे दिले. किती दादा साहेब? पंधराशे रुपये टनाला आपण जास्त दिले. आणि हे सगळं करत असताना ऐका, याही पेक्षा दोन पैसे तुम्हाला जास्त देता आले असते, पण त्यांनी जे कारखाना एक्सपान्शन साठी जे कर्ज काढलं होतं एकशे पंचवीस कोटी रुपये, किती काढलं होतं? त्या एकशे पंचवीस कोटीचे परतफेड हप्ते एकही हप्ता न चुकता आज तागायत आपण अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाची परतफेड केली. किती? फक्त आता सत्तावीस कोटी रुपये शिल्लक राहिले. तसंच व्यापाऱ्यांची देणी ही काहीतरी सोळा सतरा कोटी रुपये होती. व्यापाऱ्यांची देणी आपण दिली सुट्टीला, आणि व्यापाऱ्यांची देणी देत असताना आपण ह्यांनी ज्या चुका केल्या होत्या ह्या चुका दुरुस्त करण्यासाठी आणि कारखाना ताकदवान आणि सक्षम करण्यासाठी कारखान्याच्या अंतर्गत आपण जवळजवळ साठ पासष्ट कोटी रुपयाची गुंतवणूक केली. त्यामध्ये अगदी कारखान्याची सुरुवात जी होती, जिथं ऊस पडतो त्या टिपलर टेबल पासून ऊस जिथनं वाहतो त्याला गावान म्हणतात, त्या गावानीपासून त्या गावानीत ऊस गेल्यानंतर त्याचे तुकडे करतात, म्हणजे ऊसाचे लहान लहान तुकडे करतात, त्याला फायबरायझिंग मोटर म्हणतात. यांनी जे एक्सपान्शन केलं होतं आणि जे मॉडर्नायझेशन केलं होतं, मदन नाना सगळं अर्धवट केलं होतं. एक फायबरायझिंग मोटर एका बाजूची दोन हजाराची, बरोबर आहे ना सर, आणि एका बाजूची एक हजाराची, बरोबर आहे, दीड हजाराची. म्हणजे सगळं चुकीचं काम केलं होतं, तिथं दुरुस्त केल्या. त्यानंतर जे ज्यूस, नीट लक्षात ठेवा, साखरेची प्रत वाढवण्यासाठी, ऐका, साखरेची प्रत वाढवण्यासाठी आपण त्यांनी एकच ज्यूस क्लेरिफायर लावला होता वरती रोटरी स्क्रीनर, आपण दुसरा रोटरी स्क्रीनर लावला. त्याच्यामुळे फायदा काय झाला, ज्यूस स्वच्छ ज्यूस ह्याला गेला, कशाला म्हणायचं, इव्हॅपोरेटिंग बॉडीला गेला. इव्हॅपोरेटिंग बॉडी म्हणजे काय, जिथं रस उकळला जातो, चांगल्या प्रतीचा रस उकळला गेला तर चांगल्या प्रतीची साखर निर्माण होते. त्यानंतर आपण सल्फर भट्टी नवीन टाकली आणि ह्या सगळ्याच्या गोष्टीतून आज तुमच्या घरात येणारी साखर पांढरी झाली का नाही एवढं सांगा मला. म्हणजे त्यांनी जे उद्दिष्ट पाच ठेवले होते, त्यांनी उद्दिष्ट ठेवले, ते पाचही उद्दिष्ट पूर्ण करण्यामध्ये हे संचालक मंडळ यशस्वी आहे. पुढच्या तुम्हाला अनेक गोष्टी सांगतो, प्रत्येक गोष्ट आपण नवीन केली, प्रत्येक गोष्टीत आपण चांगलं फॅन बदलले, सेंट्रिफ्युगल मशीन बदलली, हॉपर बदललं, सायलो बदललं, वेइंग मशीन बदलली, अगदी डस्ट कॅचर एक नवीन मशीन आपण बसवली. तुम्हाला सांगतो, त्या नवीन मशीन मध्ये जेव्हा साखर आपलं वरनं त्या पट्ट्यावरनं साखर येते का, त्याच पट्ट्यावरनं जेव्हा साखर स्वप्नीलांना खाली यायची महेश, ती रोज वीस क्विंटल म्हणजे जवळजवळ वीस क्विंटल म्हणजे दोन हजार किलो झाले. नाही का? दोन हजार ना? ऐका, दोन हजार किलो साखर रोज धुळेवारी आपली हवेतनं निघून जायची. आम्ही ती मशीन बसवली, आपल्याला दोन हजार गुणिले अगदी पस्तीसशे केलं तर किती सर? हो सर, दोन हजार गुणिले पस्तीस झाला ना, किती रुपये सेव्हिंग होते रोज? सात लाख रुपयाचं नुकसान फक्त एक मशीन बसवल्यामुळे आपलं रोजचं कमी होतं.
म्हणजे इतकं धोरण, एक एक रुपया आणि दादा या शेतकऱ्याच्या प्रपंचात अधिकचा कसा देता येईल यासाठी अजितदादांच्या माध्यमातून प्रयत्न केला. मी अजितदादांनी काय केलं खामगळवाडीकरांना तुम्हाला सांगतो. आपली परिस्थिती पाच वर्षापूर्वी काय होती? पाहुणा रावळा आपल्या गावातल्या पोरांना पुरी द्यायला दुसरत होता का नव्हता? आज हा रस्ताच नव्हता. आज सर्वात पहिलं प्राधान्य baramati तालुक्यात पोखऱ्यांना देवकाच्यांना पुरी द्यायला पहिले खांबळायच्या मागणार. कशामुळे? रस्ते झाले, गावाची सुधारणा झाली. आणि हे ऐका, हे सगळं कुणी केलं? या गावाचा सर्वांगीण विकास कुणी केला? अजितदादांनी केला. आता त्या अजितदादा संचालक मंडळामध्ये आल्यानंतर काय करणार असं विरोधक म्हणता. दोन्ही ज्येष्ठ पुरुष शिक्षित आले म्हणले, मी तुम्हाला एवढंच सांगतो, अजितदादांनी कारखान्यात पाऊल ठेवायच्या आधी गेले पस्तीस वर्ष या माळेगाव कारखान्याला साधारणतः पाचशे कोटी रुपयाचे इन्कम टॅक्स आपल्याला पैसे भरायचे होते. किती कोटी रुपये? कारखाना नवीन पावणे दोनशे कोटीत होतो, म्हणजे तीन माळेगाव कारखाने आपण त्याचा खर्च जर भरला असता तीन कारखाने तरी ते पाचशे कोटी रुपयाचं कर्ज आपल्याला भेटलं नसतं. अजितदादांनी ही काळाची ओळख आपल्याबरोबर इतर सहकारी साखर कारखाना होते ही ओळखून अजितदादांनी अमित भाई शहांना, नरेंद्र मोदी साहेबांना विनंती केली आणि त्यांना सांगितलं की जर कारखानदारी सहकारी कारखानदारी जर टिकवायचं असेल तर ह्यांना ह्या इन्कम टॅक्स मधून दिलासा देणं गरजेचं आहे. सहकार मंत्री राज्य केंद्राचे अमित भाई शहांनी थोडे थोडके नाही तर दहा हजार कोटी रुपयाची इन्कम टॅक्स रिलीफ द्यायचं धोरण स्वीकारलं आणि त्यातून माळेगाव कारखान्याला देशामध्ये आणि राज्यामध्ये सर्वाधिक पाचशे कोटी रुपयाची रिलीफ मिळाली. किती कोटी रुपयाचे कुणामुळे मिळाले? दादांमुळे मिळाले. आता त्याच्या पुढचं सांगतो, कोजनचं आदरणीय अजितदादा ऊर्जा मंत्री होते त्यापूर्वी कोजनचा भाव साडेचार पाच रुपये युनिट होता. किती रुपये दादा? मी घरी येणार दादा. किती होता? साडेचार ते पाच रुपये युनिट होता. दादा ऊर्जा मंत्री झाले दहा अकरा वर्षापूर्वी दादा ऊर्जा मंत्री होते. दादांनी तो भाव शेतकऱ्यांना दोन पैसे जास्त जाण्यासाठी पावणे सात रुपये केला. किती केला दादांनी भाव? पावणे सात रुपये. पण दादा नंतरचे नंतरच्या काळात जे ऊर्जा मंत्री झाले ते काही शेतकरी प्रमुख नव्हते, त्यांना शेतकऱ्यांचं काही घेणं देणं नाही. मला काय कुणाची नाव ठेवायची नाही. मी एवढंच सांगतो तुम्हाला, अशा परिस्थितीमध्ये आता परत तो भाव साडेचार रुपयावरती खाली आला आणि साडेचार रुपयावरती खाली आल्यानंतर दादांनी शेतकऱ्यांना दोन पैसे अधिकचे देण्यासाठी राज्य शासनातर्फे दीड रुपये अधिक झाले. पाऊस पडतोय, मी ऐका, आधीच न बोलता निळकंठेश्वर पॅनलला जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून द्यावं, अजितदादाच्या मागे खंबीरपणे उभं राहावं ही कळकळीची विनंती करतो. ऐका, खांबळवाडीकरांना एकच सांगतो की जसं तुम्ही लोकसभेला लोकसभेला जसं वहिनींना इथनं लीड दिलं,
ए भैया, अरे ट्रायपॉड सगळ्यांनी लावले, एवढं पुढे नको जाऊ.
खांबळवाडीतील सर्व सभासद बंधूंना विनंती, थोडं मागं इकडे सरून बसा.
ट्रायपॉड लावले ते तो सगळ्या फ्रीमध्ये येतोय. असतो पाठीमागे ये पहिल्यांदा.
अजून कार्यक्रम पूर्ण व्हायचा, अजून भाषण व्हायचे, आपल्याला सविस्तर माहिती देणारे संचालक मंडळ आलेलं आहे, कुणी जाऊ नका.
ए मित्रा, अरे ऐकलं का? सगळ्यांनी ट्रायपॉड लावले ते थोडं तोंडापाशी नेऊ का आम्ही मग?
हात जोडून विनंती, पाच मिनिटं तरी बसा, इकडे सरून बसा, थोडं दक्षिणेकडे सरून बसा.
तुला मराठी कळतं का नाही का? सांगतोय ना तुला आम्ही पण.
तर जाता जाता एवढंच सांगतो की खांबळवाडीकर हे अजितदादांचे प्रामाणिक आहेत. ज्या पद्धतीने लोकसभेला तुम्ही लीड दिले, विधानसभेला तुम्ही काम केले, तशाच पद्धतीचं काम कारखान्याच्या माध्यमातून सगळं खांबळवाडीच्या सर्व ज्येष्ठांनी, तरुणांनी करावं आणि मालेगाव कारखान्यामध्ये अजितदादांचे हात बळकट करून उद्याच्या काळात चार पैसे सभासदांना, शेतकऱ्यांना जास्त मिळण्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित निळकंठेश्वर पॅनलला बहुमताने निवडून द्यावा ही विनंती करतो.
ते सगळे डायरेक्ट.
थांबतो. जय हिंद.